आंब्याला बरंच आंबा लागेला. दरवर्षी एवढं येतं नाही, पण यंदा आला कसं आहे. तर ज्याला आणून आहे ना, ज्याला ना खुडी तुम्ही आता वर चढून. नमस्कार मित्रांनो, आज चालू आंबा उतरवायला, म्हणजे आंबा खुडायला जेल्याना. तो एक मित्र तिकडं जेला आणायचा चाललाय, तो काय पाठीमागे तो. तर जेला आणलाय, एक बांबू गेलाय लांबलचक बांबू, त्याला दोन पट्ट्या बांधल्या आणि एक जाळ तारेची रिंग आहे, तारेची रिंगाला खाली जाळ बांधलेलं आहे. तर चला जेल्या ना कोडू आता चढतो आता वर चढतो येतं का नाही, कुठे मारायचं आंबडे मुंग्या मग करा जेला द्या आता.
प्युअर गावठी आंबा आहे, प्युअर गावरान, कलम बिलम नाही. कलमची झाडं एवढली वाताय नाही, म्हणजे डोक्याच्या वरवर वाता कलमची झाडं, एवढले मोठाले नाही वाता. मस्तपैकी पक्ष्यांचा पाखरांचा आवाज चिवचिवाट चालू आहे. सकाळी सकाळी आंबा कुठं यायला आणि एक तर पावसाचं वातावरण होईल, गरमट बराचसा वाहत आहे. गेर जरा पटापटा काढून खोडून नाही झालं पाहिजे परत. एक तर ते आंबे मोठमोठाला ना, ते जेला ते अटकून बसता काढायला, ते गुतून निघतं नाही फटाफट. आज लयच गरम होते, आजही पाऊस येईलच. पाऊस येईल, महिना होऊन गेला सारखा पडतो. घेतो जरा पटापटाच खुडून, पाऊस बिऊस ये आता. परवा पिकेला आंबा असतील तर खाऊन घ्या, ते ज्याला पिकेला आता घ्या, खाली देतो आता, काढून घ्या.
लय म्हणजे लय गरम होतं आज, बेहिसाब गरम होतं. मग संध्याकाळपर्यंत किती पाऊस येतो का आता येतो सांगता येत नाही. गरमटाई लय होत सुटलंय.
हॅलो.
नाही गेले आता, भरलाय गेला आता. आता खाली देतो, एवढा भरलाय पाहिजे गेले. आता खाली देतो. फांट्यान पण फिरवता येत नाही रे, मोकार गाडीवर टन मारायला लागता इकडे दांडायला लांब आहे त्याचं ना. आता टाकला कुठेतरी. चला घ्या आता खाली आंब टाका बांधले.
बरंच आंबा येतात पण मोठ मोठा आणि ते जेल्यात बसतं नाही, जेला जेल्याची झोळी बारीक झाली.
असं खोडायची पद्धत आहे जेल्यानं. हात आलून बेल जायची काय गरज नाही. असे मोठे फांटे उभा राहून असं जेल्यात अटकावायचा आणि काय का नुसतं जेल्यात अटकता. हे पाय आलं का नाही? घे रे खाली. झालं पाडून एकदाशी आता उतरतो.
आणि जातो.
ये कुठून उतरू? कुठूनच का काय? हा उडी मारतो ते बुवा कांडी दोरीचा आधार घेतो इसका नको बसा जास्त.